गेल्या अनेक वर्षांपासून महाराष्ट्रासह देशातील अनेक जंगलांमध्ये हरणाची शिकार होत असल्याच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत. हरणाच्या शिंगांसाठी आणि मांसासाठी आरोपींकडून हरणाची शिकार केली जात असते. या विरोधात सरकारनं कठोर कायदेही केलेले आहेत. परंतु आता हरणाची शिकार करण्यासाठी गेलेल्या एका शिकाऱ्याला हरणाच्या प्रेमळ स्वभावाचा अनुभव आल्यामुळं त्यानं हरणाच्या डोक्यावर लावलेली रायफल बाजूला घेत हरणाला नवं जीवदान दिल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच viral झाला आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भारतीय वनसेवेचे अधिकारी सुशांता नंदा यांनी ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यात एक तरुण जंगलात शिकार करण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्यानं शिकार करण्यासाठी हरणावर नेम धरला, परंतु शिकारी गोळी झाटणार तेवढ्यात हरणानं थेट शिकाऱ्याकडेच धाव घेतली. हरण जवळ आल्यानंतर शिकाऱ्यानंही आपला निर्णय बदलला आणि हरणाच्या डोक्यावर कुरवाळत तिची शिकार केली नाही. शिकाऱ्याला पाहिल्यानंतर घाबरून पळून जाण्याऐवजी हरणानं त्याच्याकडे टक लावून पाहिले. हरणाच्या सुंदर हावभावानं प्रभावित झालेला शिकारी हसतो आणि त्याच्या डोक्याला थोपटतो. त्यानंतर या viral व्हिडिओवर अनेकांनी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली आहे.